Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया गुळाचा चहा. त्यासाठी आपण एक असं पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घेऊया. गॅस चालू करूया आणि त्याच्यावर पातेलं. आता याच्यामध्ये एक पेला आपण दूध ओतूया. वेलची घालूया 2. तुकडा घेऊया असा छोटासा आणि तो पण आपण कट करून याच्यामध्ये टाकूया. आपण जर याला खिसणीने खिसून टाकलं तर चहा कडवट होतं. याला तर असं आपण एक पकड घ्यायची आणि असं नुसतं याला दाबून अशा प्रकारे त्याला क्रश करायचं आणि ते टाकायचं त्या चहामध्ये. एकदा असं हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चहा पावडर घालायची. एक चमच्याभर चहा पावडर घालायची. अजून थोडे घालूया आपण, 1.5 चमचा चहा पावडर घालूया. आता हे चांगले असं मिक्स करून घ्यायचं आणि नुसतं असं हलवत राहायचं याला. आता बघा हे किती घट्ट झालेला आहे चहा. जसं आपण बाहेर चहा पितो तसा चहा झालेला आहे. उकळल्यानंतर आपण याच्यामध्ये 2 चमचे गूळ घालूया. त्याच्यात 2 चमचे गूळ घालायचा आणि चांगलं हलवून घ्यायचं आणि एकच याला उकळ येऊन द्यायचा आणि लगेच उतरायचं. साखरेपेक्षा गूळ छान असतो तब्येतीसाठी पण, विटामिन्स पण असतात. तर आपण असा गुळाचा चहा करून पिऊ शकता. याला एकच उकळ येऊन द्यायचा आणि गॅस बंद करायचा. बंद केलेला आहे. आता आपण चहा सर्व करूया. हे पहा, तयार आहे गुळाचा चहा. तुम्ही सुद्धा असा बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.